संग्राम काटे, संग्राम सर आपल्याबरोबर आहेत. त्यांच्या चित्रपटाचं या ठिकाणी शूटिंग चालू आहे. सर, तुमच्या चित्रपटाचं नाव सर?
सर, आपल्या चित्रपटाचं नाव उगराट.
बरं, चित्रपटाचं किती टक्के शूटिंग पूर्ण झाले आता सध्या?
तसं म्हणायला गेलं तर सर, आपल्या या उगराट या चित्रपटाचं शूटिंग 98% कंप्लीट झालेलं आहे. फक्त सॉन्गचं शूट राहिलेलं आहे, जे सुरू आहे आता.
आता इथं सॉंगचं शूट चालू आहे.
हो हो.
बरं बरं बरं
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या फिल्मचं बाकीचंही काम सगळं रेडी आहे, म्हणजे डबिंग, बॅकग्राऊंड म्युझिक, सॉन्ग वगैरे सगळं रेडी बनवून तयार आहे. फक्त सॉन्गचं शूटिंग बाकी राहिलेलं आहे, ते आता सुरू आहे.
बरं. आज कोळा या ठिकाणी मे अल्दर वस्त्रनिकेतन हे या शॉपचं नाव आहे आणि या शॉपमध्ये हे शूटिंग चालू आहे. आता सेट तुम्ही बघू शकता, लाईटी वगैरे, त्याच लाईटीमध्ये आम्ही न्यूज हे करतोय. संग्राम सराबरोबर चित्रपटाची नायिका सानिका शिंदे, बरोबर, ह्या आहेत. तर तुमचं काय मत आहे, कसं वाटलं तुम्हाला शूटिंग दरम्यान किंवा चित्रपटाबद्दल काय सांगा?
चित्रपट तर छानच आहे. चित्रपटाचं नाव उगराट आहे आणि होल स्टोरी जी आहे ती गावाकडची आहे, त्यामुळं बघायला सगळ्यांना इंटरेस्ट तर असणारच आहे. शूटिंग छान झालं, अनुभव पण छान मिळाले, चांगलं आहे पिक्चर.
बरं बरं. आणि ओव्हरऑल सर्व तुमच्या उगराटची टीम आहे, तुमचे कॅमेरामन असतील, डिरेक्टर असतील, को आर्टिस्ट संग्राम सर असेल, विजय सर असतील, याबद्दल तुम्ही काय सांगाल? कसा अनुभव आला तुम्हाला आणि एकंदरीत कसे तुम्ही चित्रपटादरम्यान धमाल केली किंवा काही अनुभव नवीन आले का?
हो आले, अनुभव तर फारच आले. सगळेच जण छान आहेत आणि असं वाटलंच नाही की कोणी डिरेक्टर आहे, कोणी प्रोड्युसर आहे. सगळे अगदी फ्रेंडली राहिले, मित्रमैत्रिणी जसे राहतात तसे आपल्या घरच्याप्रमाणे सगळ्यांनी एकमेकांसोबत वावरले, त्यामुळे छान वाटलं.
ओके. आणि आता आपल्याबरोबर आहेत विजय मासाळ सर, यांचा एक या चित्रपटामध्ये महत्त्वाचा रोल आहे असं संग्राम सरनी सांगितलं आम्हाला. सर, काय सांगाल विजय सर तुम्ही या रोलबद्दल?
नमस्कार, मी विजय मासाळ, सांगोला. तर या चित्रपटामध्ये मी सेकंड लीड करतो आहे. हा चित्रपट माझा मित्र संग्राम काटे याने अत्यंत गरिबीतनं चित्रपटाचं शूटिंग केलेलं आहे. परिस्थिती नसताना सुद्धा त्याने एक मोठं पाऊल उचललेलं आहे आणि धाडसानं आज चित्रपटाचं कंप्लीट पूर्ण संपलेलं आहे. फक्त गाण्याचं शूटिंग राहिलेलं आहे, तेही आता सुरू आहे, इथं तुम्ही बघताय. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कलाकारांना किंवा सगळ्या प्रेक्षकांना मी एकच सांगतो की एका गावगाड्यातील गरीब मुलांनी हा चित्रपट एवढ्या ताकदीने उभा केला आहे, तर तुम्ही सगळ्यांनी त्याला सपोर्ट करा आणि हा चित्रपट बघा. तुम्हाला चित्रपटाचा टीजर बघायला भेटल्यावर तुम्हाला कळेल की बाबा चित्रपट काय आहे. आणि त्यासाठी मी शुभेच्छा देतो माझ्या टीमला आणि स्वतःला पण.
धन्यवाद विजय सर. आपल्याबरोबर आणखी टीमचे काही मेंबर आहेत. रोशन सर, त्या चित्रपटाचे हे DOP आहेत.
नमस्कार.
तर संपूर्ण चित्रपट तुमच्या अँगलनं शूट झालेला आहे असं म्हटलं तर हरकत नाही.
बरोबर आहे.
काय सांगाल तुम्ही, कसा अनुभव आला आणि कशा प्रकारे शूट तुम्ही हे कंप्लीट केलं?
चित्रपटाची स्टोरीचा विचार केला तर खूप ग्रामीण भाग आहे आणि खूप ॲक्शन म्हणा किंवा रोमॅन्टिक म्हणा, खूप असं फिलिंगदायक चित्रपट आहे. आणि चित्रपटाबद्दल सांगायला गेलं तर हा ज्यावेळेस मार्केटला येईल चित्रपट खूप चांगल्या पद्धतीने चालेल आणि त्याचे सॉन्ग तर खूप अप्रतिम आहे. ज्यावेळेस आता मी शूट करतोय सॉन्गचं तर या म्युझिकनं मन भारावून जातं. खूप रोमॅन्टिक फिलिंग आहे त्या म्युझिकच्या धूनमध्ये. तर एकंदरीत सिनेमा खूप चांगला आहे आणि पूर्ण टीम खूप सहकार्याची आणि प्रेमळ आहे. म्हणजे जे काय अडचणी असतील त्या प्रत्येक अडचणीला फेस करत आज सिनेमा कंप्लीट होत आला आहे आणि लवकरच हा सिनेमा थिएटर गृहात येईल. तर सगळ्यांना माझी एकच इच्छा आहे की जे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेला सिनेमा आहे, जो माझ्या मी कॅमेऱ्यामध्ये नजरेत जो मी छापलाय तो लोकांना खूप प्रतिमा आवडेल हीच माझी अपेक्षा आहे.
नजरेतून, कॅमेऱ्यातून.
आणि सर्व टीमला आणि प्रेक्षकांना एकच विनंती आहे की त्यांनी भरपूर आशीर्वाद द्यावा.
धन्यवाद सर. तर रोशन सर एक स्वतः निर्माते आहेत आणि दिग्दर्शकही. त्यांनी एका चित्रपटाचं शूटिंग कंप्लीट करून 60 थिएटरला जवळजवळ चित्रपट हा त्यांनी प्रदर्शित केला. आणि असंच म्हणजे एक कष्टातून आणि कोणाची साथ नसताना ग्रामीण भागातील ते आहेत, त्यांनी मोठ्या कष्टातून एका चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. त्याबद्दल सर तुमचं खरंच अभिनंदन आमच्या चॅनलच्या तर्फे. आणि सर आपण सांगा सर, शूटिंग संदर्भात काय तुम्हाला?
शूटिंग चांगलं होतं आहे. मी संग्राम सरांशी लास्टला जुळलेलो आहे आखरीला, म्हणजे यांचा सिनेमा ऑलरेडी शूट झालेला होता. तर थोडं काय मी मधात आल्यानंतर त्याची ओळख झाली. माझी एकच इच्छा आहे सांगणार की संग्राम सरांना सपोर्ट करा आणि त्यांच्या पिक्चरला लवकरात लवकर मार्केटपर्यंत यावं, म्हणून लोकांनी बघावं. त्यांचं स्वप्न चांगलं हो, म्हणजे जे त्यांचं स्वप्न आहे की माझा चित्रपट हे मार्केटला यावं, लोकांना दिसावं, जे काही ग्रामीण लोक म्हणजे असतात खेड्यातले की त्यांना काम मिळावं, तेच माझी इच्छा आहे की संग्राम सरांचा पिक्चर चांगल्यापर्यंत रिलीज व्हावं आणि लोकांनी बघावं.
हां, धन्यवाद सर. तर एक गोष्ट मलाही अगदी त्या गोष्टीची जाणीव आहे आणि मी समोरून किंवा जवळून पाहिलेली आहे, संग्राम सरांनी अतिशय कष्टातून या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. अगदी शून्यातून त्यांनी या म्हणजे प्रत्येक गोष्ट निर्माण केली म्हटलं तर हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट, संग्राम सरांनी जे या चित्रपटासाठी थोडं कष्ट केलेलं आहे किंवा मेहनत घेतली आणि त्यांना खूप काही ठिकाणी एवढा त्रास झालेला आहे की म्हणजे अगदी शेवटच्या लास्ट टोकाला येऊन की आता बस बाबा हे विषय संपूया, इथं त्यांची मानसिकता झालेली मी स्वतः बघितली आहे, त्यांनी मला सांगितलंय, आम्ही चर्चा केलीत. सर त्याबद्दल एक तुमचं एक मनातून ज्या गोष्टी आहेत की एका निर्मात्याला, ग्रामीण भागातील एका तरुणाला किती गोष्टींना सामोरं जावं लागलं आणि त्या कशा तुम्ही पार पाडल्या, म्हणजे त्या सर्व संकटातून कसा बाहेर पडला, एकदा आम्हाला थोडक्यात सांगा.
सर, हा चित्रपट बनवायचा हा विचार माझा 15 वर्षापूर्वीचा होता. 3 वर्ष स्टोरीला गेली. परत नंतर विजयसारखे 4 मित्र माझ्यासोबत, विजय, निलेश शिंदे आणि आकाश तुळसे, मी, असे 4-5 मित्र माझ्यासोबत जुटले आणि हा चित्रपट बनवायचा निर्णय घेतला आम्ही. पण आमच्या चौघांची परिस्थिती अशी नव्हती की बाबा आपण एक चित्रपट बनवू आणि एक ॲक्शन मूवी बनवू. पण कसं तरी काहीतरी प्रयत्न करून घरचं दागदागिने विकून, जमीन विकून हा चित्रपट पार पाडला. आणि लास्ट मोमेंटला आल्यानंतर माझ्या या चित्रपटाच्या शेवटच्या शेड्यूलला ज्यावेळी गावच्या लोकांना समजलं की शेवटच्या शेड्यूलला संग्रामकडे पैसे नाही आहेत आणि आपल्या गावातील एका गरीब कुटुंबातील मुलगा एक चित्रपट करतोय आणि त्याला थांबू द्यायचं नाही, तर गावच्या बऱ्याच लोकांनी मला आर्थिक, मानसिक म्हणजे प्रत्येक प्रकारे मला मदत केली. आणि कुठेतरी त्यांचा आशीर्वाद आहे की बाबा माझा हा चित्रपट आज कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहे. लवकरच आम्ही हा चित्रपट आपल्या भेटीस घेऊन येऊ. फक्त महाराष्ट्रातील प्रेक्षकांना एक नम्रतेची विनंती आहे की हा चित्रपट जेव्हा थिएटरला येईल, फक्त 3 तासाचा एक चित्रपट टाइमपास म्हणून बघू नका. तर या टीमचं, एक तरुण मुलांची टीम आणि नवीन नवीन जे पण लोक येत गेले ते सगळेजण आज सानिका शिंदेसारखे रील स्टार माझ्या या चित्रपटाला ॲडजस्टमेंट करून मिळेल तिथं मिळेल ते आणि मिळेल त्या ठिकाणी झोपून खाऊन दिवस काढलेले आहेत यांनी. या कष्टाला तुम्ही बघा. एवढं बोलून अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की कपिल सरांसारखे, ओंकारसारखे असे पण लोक आहेत की मी प्रत्येकाचे नावं तर घेऊ शकत नाही, कारण का माझ्या चित्रपटामध्ये कमीत कमी 150 ते 200 लोकांची टीम आहे आणि गरिबीतली मुलं आहेत. खूप गरिबीतून हा चित्रपट पार पडतोय आणि खूप माझ्या एकट्याचंच नाही तर याच्या मागं या 200 लोकांचे स्ट्रगल आहे सर. तर महाराष्ट्रातील प्रेक्षकांना अजून एकदा विनंती करतोय की हा चित्रपट जेव्हा थिएटरला येईल तेव्हा आम्हाला तुमची भरभरून साथ पाहिजे. त्यामुळं विनंती आहे, हात जोडून अजूनही करतोय की हा चित्रपट आम्ही लवकरच हालाकीतून बाहेर पाडू, मार्केटला आणू, थिएटरला लावू. त्यावेळेला तुम्हा लोकांना आम्हाला भरभरून प्रतिसाद पाहिजे.
धन्यवाद संग्राम सर. संग्राम सरांनी एवढ्या त्यांचं कसं स्ट्रगल केलं त्याबद्दल थोडक्यात सांगितलं. आपल्याबरोबर कपिल भाल शंकर सर आहेत.
शंकर.
तर सर, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय अनुभव आले चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान?
मूळतः मी प्रथमतः हे सांगेल की या चित्रपटाचा एक भाग म्हणून जुडतोय ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि या चित्रपटाचा भाग होत असताना जेव्हा मी पहिल्यांदा टायटल ऐकलो होतं उगराट, नौकं टायटल होतं. शक्यतो महाराष्ट्रातल्या बऱ्याच रसिक प्रेक्षकांना याचा अर्थ समजणं खूप कठीण आहे. उगराट जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये तिकीट घेऊन तुम्हाला या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्यावा लागेल. चित्रपट अत्यंत नाट्यमय पद्धतीने बनवला गेलेला आहे. जे चित्रपटात एक नवरसांची आवश्यकता असते ते सर्व नवरस या चित्रपटात उतरवले गेलेले आहेत. हा ॲक्शन सिनेमासुद्धा आहे, रोमॅन्टिक सिनेमासुद्धा आहे आणि आजच्या तरुण पिढीला आणि म्हणजे जे वयोवृद्ध आहेत ते सुद्धा म्हणजे पूर्ण फॅमिली पॅकेज एक आपण देतोय.
हं, हं, हं.
बऱ्याच म्हणजे दिवसानंतर ॲक्शन सिनेमामध्ये कुणी विचारही करू शकणार नाही की फॅमिली पॅकेज मिळू शकतो किंवा पूर्ण फॅमिली घेऊन आपण हा चित्रपट पाहू शकतो. पण हे सगळं शक्य होत आहे संग्राम सरांनी लिहिलेल्या स्टोरीमुळे. आणि जसं म्हणता येत ते की 3 वर्ष या चित्रपटासाठी त्यांनी कष्ट केलं आहे, तर ते कष्टाला सातत्याने उतरवण्यात म्हणजे जे DOP आहेत यांनी प्रयत्न केलेला आहे.
हं, हं.
आणि माझे मित्र आकाश तुळसे यांचं डायरेक्शन आहे. आज म्हणजे मी तिसऱ्या शेड्यूलला आलो आहे. तिसऱ्या शेड्यूलनंतरून मी डायरेक्शन करतोय. या चित्रपटासाठी मी एक गीतही सुद्धा लिहिलेलं आहे आणि ते रोमॅन्टिक गीत आहे आणि ते भरपूर प्रेक्षकांना आवडेल. आज त्या गाण्याच्या निमित्तानेच मी इथे आहे. पण एक विशेष करून एक गोष्ट मी आवर्जून इथे सांगेल की संग्रामसोबत त्याच्या मित्रांचा तर सपोर्ट आहे, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मॉरली सपोर्ट जर त्याला कोणी केला असेल तर त्याच्या वडिलांनी, भीमराव काटे सरांनी.
हं, हं.
आणि त्याच्यानंतरून हा चित्रपट आज पूर्ण होतोय याला एक महत्त्वाचं कारण म्हणजे हे गाव कोळे.
बरोबर, बरोबर.
या कोळे ग्रामस्थांनी संग्रामला या चित्रपटात कुठेच मागे पडू दिलेलं नाही आहे. इथले जे आमदार असतील, खासदार असतील, या लोकांनी सुद्धा भरभरून मदत केलेली आहे. मी पहिला असा तालुका बघतोय, पहिला असं गाव बघतोय की एक तरुण मुलगा चित्रपट करण्यासाठी चित्रपट वेडा आहे आणि त्या चित्रपट वेड्याला या पूर्ण ग्रामस्थांनी म्हणजे
तालुक्याने पूर्ण म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
हो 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 संपूर्ण तालुक्याने जी मदत केली आहे आणि त्याच्या पाठीशी थांबलेत की आमच्या तालुक्याचा चित्रपट आणि तो एका मोठ्या स्क्रीनवरती लागला जाईल आणि आमच्या गावातला तरुण, आमच्या तालुक्यातला तरुण आणि या तालुक्यातील जवळपास 200 कलाकार आणि जे बाहेरून आलेले कलाकार आहेत यांचं सुद्धा म्हणजे या चित्रपटाच्या माध्यमातून जे प्रेक्षक वर्ग आहे यांच्याशी संवाद होईल.
तालुक्यातील प्रत्येक हां. पॉझिटिव्ह होते. धन्यवाद सर. तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे एक पॉझिटिव्हिटी कशी निर्माण होते किंवा एखादा चांगला तरुण जर एखादा प्रयत्न करत असेल तर त्याला लोकांची साथ मिळते की लोकं त्याला पाठीमागे ओढत नाहीत.
होय.
हा अनुभव तुम्हाला आलेला तुम्ही इथं शेअर केला. धन्यवाद. तर आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी मला जाणवलेली किंवा मला माहीत असलेली सांगावीशी वाटते की जसं सरांनी म्हटलं की संग्रामचे वडील भीमराव काटे सर यांचं या ठिकाणी आवर्जून नाव घेणं खूप गरजेचं आहे की असे वडील प्रत्येक मुलाला असावेत असं मला आवर्जून, भलं तो मुलगा काय करतो याच्यापेक्षा त्याची काय इच्छा आहे आणि तो इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या पाठीमागं तू काही कर, तू काही कर, मी तुझ्या पाठीशी आहे, कुठल्याही स्टेजपर्यंत, कुठल्याही स्तरापर्यंत अशा प्रकारे साथ देण्याची जी वृत्ती त्यांची होती जी आहे त्याला खरंच आमच्या चॅनलचा सलाम आहे. आज संग्राम जो इथं उभा आहे शूटिंगच्या लास्ट स्टेजवरती, ते केवळ त्याच्या वडिलामुळं हे त्यांनी मान्य करायला हवं, त्याबद्दल त्याच्या मनात शंका नसेल हे मला असं वाटतं. आणि संग्रामचा जो चित्रपट आहे त्या चित्रपटाला संपूर्ण महाराष्ट्राने भरभरून प्रेम करावं आणि सर्वांनी चित्रपट हा चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघावा अशी चॅनलच्या वतीने मी सर्व महाराष्ट्रवासियांना विनंती करतो. APB लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.